नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, santosh deshmukh प्रकरणामध्ये एका कळंबच्या बाईचा उल्लेख झाला होता आणि त्या बाईची हत्या झाली आणि त्या बाईची ज्यावेळेस हत्या झालेली आहे, आता तिच्या मोबाईलमध्ये वेगवेगळे पुरावे हे सापडणार आहेत आणि वेगवेगळे नग्न फोटो सुद्धा सापडलेले आहेत. ते फोटो नेमके कोणाचे आहेत, त्या कळंबच्या बाईच्या मोबाईलमध्ये नेमकं दडलंय काय, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, santosh deshmukh प्रकरणामध्ये संतोष देशमुखांना जे मारलं गेले ते अनैतिक संबंधामुळे मारलं गेले अशा प्रकारचा दाखवण्याचा कट होता हे गावकऱ्यांनी सांगितलं. आणि कळंबमध्ये एक बाई कपडे फाडून तयार होती. संतोष देशमुखांना तिथं फक्त न्यायचं बाकी होतं आणि तिथं जर नेलं असतं तर त्यांचा प्लॅन सक्सेसफुल झाला असता अशा प्रकारचं बोललं जात होतं. परंतु या कळंबच्या बाईची आता हत्या झालेली आहे आणि ही हत्या तिच्या ड्रायव्हरने केलेली आहे. आणि तो जो तिचा ड्रायव्हर होता, रामेश्वर भोसले असं त्याचं नाव आहे, त्या ड्रायव्हरला ही जी बाई होती ती ब्लॅकमेल करत होती. ते कशामुळे, तर ह्या बाईचा धंदा असा होता, ही बाई असे काही कामं करत होती की वेगवेगळ्या लोकांसोबत अनैतिक संबंध बनवायचे आणि अनैतिक संबंध बनल्यानंतर त्या संबंधाचे फोटो व्हिडिओ हे ते काढून ठेवत होते आणि ड्रायव्हरचे आणि तिचे सुद्धा अनैतिक संबंध होते. आणि हे संबंध असल्यामुळे त्या महिलेनं या ड्रायव्हर सोबतचे फोटो, ड्रायव्हर सोबतचे नग्न व्हिडिओ सुद्धा तिच्याकडे सेव्ह ठेवलेले होते, तिच्या मोबाईलमध्ये होते. आणि ज्यावेळेस ड्रायव्हरकडून तिला वाटलं की आता पैसे मागण्याची गरज आहे, त्यावेळेस तिनं काय केलं, ड्रायव्हरकडे खंडणी मागितली, पैसे मागितले, नाहीतर तुला हे सगळे मी तुझे फोटो व्हायरल करेल म्हणून त्याला ब्लॅकमेल करायला लागली. आणि ब्लॅकमेल करायला लागल्यानंतर हा विचलित झाला ड्रायव्हर आणि ड्रायव्हर विचलित झाल्या असल्या कारणामुळे ड्रायव्हरनं ठरवलं की आता मालकिनीचा काटा काढायचा, मालकिनीला मारून टाकायचं.
म्हणून ड्रायव्हरनं कळंबमध्ये तिची हत्या केली राहत्या घरामध्ये आणि दोन दिवस तो तिथंच होता. त्यानंतर त्यानं कुलूप लावलं आणि कुलूप लावल्यानंतर तो त्याच्या मित्राकडे गेला, उस्मानकडे, आणि उस्मानकडे गेला असता ते दोघे तिथं परत आले. ते दोघे जण त्यावेळेस आले त्यावेळेस तिथं मृतदेहाचा बराच वास येत होता आणि तो वास येत होता म्हणून तिथून त्यांनी पळ काढला, निघून गेले. पण हे पुढं आलं ज्यावेळेस लोकांना कळालं की तिथून काहीतरी दुर्गंधी येते, वास येते, त्यावेळेस कळालं आणि मग लोकांनी या सगळ्या घटनेचा पोलिसांना माहिती दिली आणि पोलिसांनी हे सगळं शोधून काढलं. कोणी खून केलाय हे पोलिसांनी शोधून काढलं. पोलिसांनी ड्रायव्हरला पकडलं आणि तो जो उस्मान होता, जो ड्रायव्हर त्याच्याकडे राहायला गेला होता, लपून बसला होता त्याच्या घरामध्ये, आणि त्या उस्माननं ही माहिती पोलिसांना दिली नव्हती की हा माणूस माझ्याकडे लपून बसलेला आहे आणि यानं असा असा काही खून केलेला आहे. म्हणून या दोघांना पोलिसांनी धरलं आणि यांच्या दोघांवर सुद्धा गुन्हे दाखल पोलिसांनी केलेले आहेत. परंतु या बाईच्या हत्येचं कारण एक पुढे आलेलं आहे, ते म्हणजे की ड्रायव्हरचे नग्न फोटो हे तिच्याकडे होते, त्याच्या मोबाईलमध्ये होते. हे त्याचा मोबाईल सुद्धा घेऊन गेले होते हे ड्रायव्हर. मग तो मोबाईल पुढे गेला, फेकून दिलेला होता. आता तो कुठे हे त्यांना सुद्धा माहिती नाही, अशा प्रकारचं माहिती आहे. आणि पोलीस त्या दिशेने शोध घेत आहेत. पोलीस या मोबाईलचा शोध घेत आहेत आणि या मोबाईलचा शोध घेतल्यानंतर कुठंतरी आता वेगवेगळे फोटोज, व्हिडिओज वेगवेगळ्या लोकांसमोर सोबत त्यानं काय काय ब्लॅकमेलिंग केलेली आहे, कशा प्रकारे लोकांकडून पैसा उकळलेला आहे, हे सगळं यामध्ये पुढे येणार आहे. मित्रांनो, यांचा जबाब म्हणजे अशी एक स्क्रिप्ट होती अशा प्रकारचं सुद्धा बोललं जाते, कारण यामध्ये santosh deshmukh प्रकरणामध्ये सुद्धा या बाईचा काही संबंध नाही अशा प्रकारचं सुद्धा पोलिसांकडून सांगितलं गेलेलं आहे. मित्रांनो, आता या तुम्हाला काय वाटते, या मोबाईल मधून काय काय मिळेल आणि हे नग्न फोटो, ब्लॅकमेलिंग याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.